नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव. संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि आता वेळ झाली आहे ती पुढारी न्यूजवरती चर्चेचा धुरळा उडवण्याची. शिवसेनेतल्या अभूतपूर्व फुटीनंतर बऱ्याच घडामोडी घडल्या. निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, विधानसभा अध्यक्ष ते पार रस्त्यावरच्या संघर्षापर्यंतचा टप्पा या सगळ्या सत्ता संघर्षानं बघितला. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी दिलेल्या ऐतिहासिक निकालानंतर हा संघर्ष थांबला नाही, तर आणखी वाढलाय. निकाल ठाकरेंच्या विरोधात गेला. खरी शिवसेना शिंदेंचीच ठरली आणि ठाकरेंनी थेट विधानसभा अध्यक्षांवरती हल्लाबोल सुरू केला आणि त्यासाठीच ठाकरे गटाकडनं महापत्रकार परिषद घेण्यात आली. त्यात अनेक आक्षेपाचे मुद्दे मांडले गेलेत, पुरावे दाखवले गेलेत, पण अल्पावधीतच विधानसभा अध्यक्षांनी ते सगळे खोडून काढले. त्यामुळे लोकांच्या शंकांचं निरसन झालेलं नाहीच आहे, पण त्या उलट वाढताना दिसत आहे. आणि म्हणूनच आता आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की शिवसेनेच्या घटनेमागचं सत्य उलगडणार कधी आणि का. हाच आहे आजचा आपला चर्चेचा विषय. तर आजच्या आपल्या चर्चेमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडनं आपल्यासोबत ॲडव्होकेट जयेश वाणी असणार आहेत. त्याचबरोबर भाजपकडनं आपल्यासोबत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर पुढारी न्यूजचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी आणि सोबतच शिंदेंच्या शिवसेनेचे अरुण सावंत हे सुद्धा आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत. पण या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण सगळ्यात आधी या सगळ्यावरनं शिवसेनेतल्या घटनेमागचं सत्य उलगडणार आहे का हे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण शिवसेनेच्या घटनेमध्ये केलेल्या दुरुस्तीबद्दल ठाकरे गटानं दावा करताना जो काही एक व्हिडिओ पुरावा म्हणून सादर केलेला होता तो व्हिडिओ आधी आपण सगळ्यात बघूयात आणि या सगळ्यावरती नार्वेकरांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलं होतं, काय भूमिका मांडलेली होती, ती भूमिका सुद्धा आपण बघूयात आणि मग आपण चर्चेकडे येऊयात.
पक्ष घटना दुरुस्ती ठराव 4 ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख म्हणजे अध्यक्ष म्हणून असलेले सर्वाधिकार शिवसेना पक्ष प्रमुख म्हणजे अध्यक्ष यांच्याकडे सोपवण्यात येत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षातील सर्वोच्च नेते असून त्यांचे पक्षाचे धोरण आणि व्यवस्थापन याबाबतचे निर्णय हे अंतिम असतील. पक्षघटनेच्या 8व्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील. शिवसेना पक्षप्रमुखांकडे राष्ट्रीय कार्यकारिणी केव्हाही बरखास्त करण्याचा अधिकार असतील. पक्षघटनेच्या 11व्या कलमानुसार पक्षासंदर्भातील सर्वाधिकार शिवसेना पक्ष प्रमुखाकडे असतील असा ठराव मी हा कार्यकारिणीसमोर मांडतो.
त्यांनी 2013च्या घटना दुरुस्तीचा उल्लेख केला. मला वाटतं काही व्हिडिओजही दाखवले. 2013मध्ये जेव्हा मी शिवसेनेत होतो त्यावेळेला त्या मीटिंगसाठी उपस्थित होतो वगैरे. आता तो कुठचा नेमका व्हिडिओ आहे, काय आहे, हे काय मी शहानिशा केलेली नाहीये. परंतु Rahul Narvekar एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही दिलेलं संविधान वर शिक्कामोर्तब करायचे अधिकार नाही आहेत आणि मी जरी शिक्कामोर्तब केला तेव्हा तर ते काय ग्राह्य आणि योग्य आहे तर अर्थ तो ठरत नाही. आणि नंबर 2, ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाहीये.
आणि आता आपण या चर्चेकडे येऊयात. आपण सगळ्यात आधी जाणार आहोत ते शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आपल्यासोबत आहेत. अरुणजी, पहिला प्रश्न थेट तुम्हाला की राजकीय पक्ष हा निकष न लावता विधिमंडळ पक्षाच्या निकषावरती निकाल देणं हे चुकीचं असल्याचा आरोप हा ठाकरे गटाकडनं या महापत्रकार परिषदेमधनं करण्यात आलाय. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
पहा, ठाकरे यांचा जो काही शिवसेना पक्ष उबाठा आहे हे कधीच कोर्टाने दिलेला किंवा घटनेने सांगितलेले कोणतेही नियम हे गेले काही वर्ष आपण जर पाहाल तर ते मानायला तयार नाहीयेत. एखादा नियम किंवा एखादा समजा कोणताही निर्णय जर त्यांच्या बाजूने लागला तर मात्र ते न्यायालयावरती विश्वास ठेवतात, नाहीतर ते लोकशाहीचा खून झाला असं समजतात. न्यायालयाने त्यांच्या सगळ्या गोष्टींचा चुकीचा निर्णय लावलाय असं ते म्हणतात. नाही त्यांचा न्यायाधीशावर विश्वास आहे, नाही त्यांचा न्यायदेवतेवर विश्वास आहे, कोणावर नाही, त्यांचा सरकारवर विश्वास आहे. आणि त्याप्रमाणेच त्यांनी जो निर्णय लवादाने दिला, लवादाचे जे काही जज होते, न्यायमूर्ती होते आदरणीय नार्वेकरजी, त्यांनी जो निकाल दिलाय कायद्याला धरून, सुप्रीम कोर्टाने जे 3 गाईडलाईन्स दिले होते त्याला धरून त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. तरी सुद्धा ते आता जनतेच्या न्यायालयात जाऊन खोटी कागदपत्रे लोकांसमोर धरून जनतेला असं भासवण्याचा प्रयत्न करत आहेत की आमच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे आणि म्हणून आम्ही जनतेच्या न्यायालयात आलेलो आहोत. परंतु आपण जर पाहाल तर 2019ला ज्या वेळेस याच जनतेने यांना न्याय दिला होता, यांच्या बाजूने निकाल दिला होता, तो निकाल धुडकावून यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून जाऊन ते बसले आणि तो निकाल त्यांनी धुडकावून तर आज म्हणतात की आम्ही जनतेच्या न्यायालयात आलो आहोत, जनता आम्हाला न्याय देईल. तर माझं स्पष्ट आपणास हे म्हणणे आणि महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा हे सांगणं आहे की ज्या जनतेच्या न्यायालयाने त्यांना निकाल दिला होता तो धुडकावल्यामुळे पुढे सुद्धा हेच जनतेचं न्यायालय त्यांना धुडकावून लावेल असा मला ठाम विश्वास आहे.
आणि हाच मुद्दा घेऊन आता आपण जाऊयात. अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. अजित चव्हाणजी, कालची महापत्रकार परिषद आपण सगळ्यांनी बघितली आणि त्याच्यानंतर जी नार्वेकरांची पत्रकार परिषद झाली ती सुद्धा सगळ्यांच्या समोर आहे. ज्या पद्धतीनं Uddhav Thackreay यांनी जनतेच्या न्यायालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या सगळ्याकडे भाजपची भूमिका नेमकी काय?
त्यांचं जे नेतृत्व आहे ते नकोसं झालं, हे सगळे त्यांचे अंतर्गत प्रश्न आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून मला उबाठाला इतकाच प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्हाला जनतेचं न्यायालय आठवलं? आता ज्या जनतेने वंदनीय
त्या लोकांना त्यांचं जे नेतृत्व आहे ते नकोसं झालं, हे सगळे त्यांचे अंतर्गत प्रश्न आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून मला उबाठाला इतकाच प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्हाला जनतेचं न्यायालय आठवलं? आता ज्या जनतेने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं सामान्य शिवसैनिकांना मतदान करून विधानसभेमध्ये पाठवलं, ते भारतीय जनता पार्टी बरोबर सरकार बनवण्याकरता आपल्याला पाठवलं होतं. हे कसं सोयीस्कर, म्हणजे काय झालं माहिती का गुरुजी, आपल्याला सोयीस्कर ते लक्षात ठेवायचं आणि जे आपल्या फायद्याचं नाही ते विसरून जायचं. लोक या लोकांना स्वीकारणार नाहीत हे तेव्हाच स्पष्ट झालं होतं ज्या वेळेला ज्या लोकांनी रक्ताचं पाणी करून बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं शिवसेना वाढवली, ती माणसं ज्या वेळेला शिवसेनेची उबाठाची उद्धव ठाकरेंनी राजकीय सुनता केली आणि ही मंडळी मनानं आपल्या नेतृत्वापासून दूर गेली. आता एखादा लवाद असतो किंवा एखादं न्यायालय असतं, ते आपल्या परीनं कायद्याचा अर्थ लावून आपल्या समोर आलेल्या पुराव्यांनिशी निर्णय घेत असतं. निश्चितपणे हा निर्णय त्यांना काही मान्य होण्यासारखा नाहीये. मग आता जे जनतेचं न्यायालय, जनतेचं न्यायालय ही मंडळी जी म्हणतायत ना, या चोराच्या उलट्या बोंबा आहेत. ज्या जनतेच्या न्यायालयानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एक हिंदुत्ववादी सरकार या राज्यामध्ये बनवण्याकरता तुम्हाला मतांचं दान दिलं होतं, त्यावेळेला आज उद्धव ठाकरे जनतेला विचारायला जात आहेत, उद्धवजी त्यावेळेला जेव्हा तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांचा खून केलात, जनतेचा विश्वासघात केलात, त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेब आपल्याला वाटलं नाही की आपण एकदा जनतेला विचारलं पाहिजे? महाराष्ट्राच्या जनतेनं यांना कशासाठी निवडून दिलं होतं? भारतीय जनता पक्षाच्या साथीनं 25 वर्ष आम्ही सडलो असं म्हणणारे हे उद्धव ठाकरे आवडले नाहीत जनतेला. त्यांच्या शिवसैनिकांच्याही लक्षात आलं की अरे, ज्या लोकांना बाळासाहेबांनी आयुष्यभर विरोध केला, ज्या विचारांना विरोध केला, सन्माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले, काँग्रेसच्या बरोबर गेलो तर दुकान मी माझं बंद करेन.
उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा एवढा मोह जडला, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. आणि मला कबीराचा एक दोहा आठवतोय गुरु, की बीज बोया बबूल का तो आम कहा से पाओगे.
हो.
जसं आपण काम करतो, ज्या पद्धतीची आपली कृत्य असतात त्याचं फळ आपल्याला निश्चितपणे मिळतं. आणि बाळासाहेबांचे जे जातीवंत शिवसैनिक होते, जे वाघ होते, त्यांना हे सगळं सहन झालं नाही आणि पुढं महाराष्ट्रानं बघितलं काय झालं ते.
नाही नाही, महाराष्ट्राने सगळंच बघितलेलं आहे अजित चव्हाणजी, नेमकं काय काय झालं, सगळा घटनाक्रम हा बंडापासूनचा, फुटीपासूनचा महाराष्ट्राच्या समोर आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे.
शेवटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला इतकंच सांगायचंय की तुम्ही भारतीय जनता पक्षाला ग्राह्य धरू शकत नाही हे माझ्या नेतृत्वानं, माननीय देवेंद्रजींनी, माननीय मोदीजींनी, माननीय अमित शाह साहेबांनी हे दाखवलं.
आणि आता पण ज्या पद्धतीनं महापत्रकार, हां, हम्म हम्म
आणि
बरोबर बरोबर. अजित चव्हाणजी, मुद्दा हा आहे की जे काही घडलं ते सगळं काय सगळं महाराष्ट्राच्या जनतेनं बघितलेलं आहे. जनता सुज्ञ असते या वाक्यावरती आपण विश्वास ठेवूया.
गुरु, याला बंड फूट सगळं ठीक आहे, पण यात
आणि हाच मुद्दा घेऊन मी जातोय. प्रसन्न जोशी सर आपल्यासोबत आहेत, पुढारी न्यूजचे national news editor. Prasanna sir, हा सगळा घटनाक्रम एकीकडे महाराष्ट्रानं बघितलेला आहेच. कालची महापत्रकार परिषद, महापत्रकार परिषदेनंतर नार्वेकरांनी घेतलेली पत्रकार परिषद, त्या सगळे खोडून काढलेले मुद्दे आणि हे सगळं बघताना आता सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये ही जी काही दोघांनी मांडलेले मुद्दे हे स्वाभाविकपणे विश्वासार्हतेचे आहेत, पण मुळात इथं प्रश्न निर्माण होतो की या सगळ्या घटना आणि घडामोडींनंतर विश्वासार्हता मुळात शिल्लक राहिली आहे का? प्रसन्न सर.
गुरु आपल्याला या बाबतीत आपल्याला जी काही मर्यादित चर्चेची वेळ आहे, आपल्याला या तिन्ही लोकांना, त्यातले भाजपचे प्रवक्ते, शिवसेना उद्धव ठाकरेंच्याकडनं आलेले जयेश वाणी असतील आणि बाकी सावंतजी असतील जे शिवसेनेकडून आहेत, दोन प्रश्नांवरती कायम राहिलं पाहिजे, नाहीतर आपण सारखं डेव्हिएट होऊ. एक, शिवसेना उद्धव ठाकरेंच्या प्रतिनिधींना विचारावं लागेल, जयेश वाणींना, तुमची घटनेतली दुरुस्ती ही निवडणूक आयोगाने पटलावर घेऊन अधिकृत केली होती का? काल जे दाखवण्यात आलं, जो माझा आकलन आहे ते असं, तुमचं टपाल स्वीकारल्याचं, गुरु आपण जेव्हा रजिस्टर पोस्ट पाठवतो त्यावेळी दोन गोष्टी असतात. एक, रजिस्टर पोस्ट गेलं म्हणून पहिली पावती आपल्याला पोस्टाकडून मिळते की तुमचं पार्सल आम्हाला मिळालं.
बरोबर.
त्यानंतर दुसरी पावती असते की ज्याला पाठवलेलं आहे त्याच्याकडची सही मिळते. अजूनही हे स्पष्ट झालेलं नाहीये कालच्या पत्रकार परिषदेतून की निवडणूक आयोगाने ते चेंजेस ऍक्सेप्ट केले होते का, जो मुद्दा भाजप करते. पहिला मुद्दा हा आपण जयेश वाणींना विचारला पाहिजे. दुसरा मुद्दा आपण भाजपला विचारला पाहिजे आणि ठाकरे शिवसेनेच्या Eknath शिंदेच्या शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारला पाहिजे की ज्या न्यायालयाच्या तीन कसोटींवरती हे सगळा निर्णय द्यायची अपेक्षा नार्वेकरांकडनं होती, त्यातला एक मुख्य भाग होता तो म्हणजे पक्ष संघटनेतलं बहुमत.
अशावेळी संघटनेतलं बहुमतच्या ऐवजी विधिमंडळातलं बहुमत हा अन्वयार्थ सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन्स तसे दिले होते का नार्वेकरांनी स्वतःहून काढले, या बाबतीत आपल्याला भाजप आणि शिवसेनेला विचारावं पाहिजे. गुरु,
बरोबर, आणि हाच मुद्दा घेऊन आपण अरुण सावंत यांच्याकडे जाऊयात. अरुण सावंतजी, हा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की कशा पद्धतीनं जयेश वाणी या क्षणाला ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आपल्यासोबत आहेत. जयेश वाणीजी, या चर्चेमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो हाच आहे की महापत्रकार परिषद घेतली तुम्ही, तिकडे तुम्ही पुरावे दाखवले, पण तुमच्या पुराव्यांचा ऑडिओ हा नार्वेकरांच्या पत्रकार परिषदेमधनं ऐकू आला. असं नेमकं का झालं? तुम्ही पुरावे दाखवताना ते पूर्णपणे मांडले नाहीत असा एक आक्षेप घेतला जातोय, किंवा तुम्ही ते दाखवताना काहीतरी चतुराई केली असा एक आक्षेप घेतला जातोय, यावरती तुमची काय भूमिका आहे?
मला थोडासा वेळ द्या, कारण की कायदेशीर मुद्दा आहे आणि मला असं वाटतं पॅनलपैकी मी एकटा वकील असल्यामुळे कदाचित मला त्याविषयी बोलण्याचा जरा थोडासा बरा अधिकार आहे.
हम्म हम्म हम्म
क्रमांक 1. क्रमांक 2, या सगळ्या प्रकरणामध्ये काल जे दाखवलं गेलं त्याचा ऑडिओ जो काही नार्वेकरांच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला ऐकू आला असं आपलं म्हणणं आहे.
हम्म
मला मुळामध्ये त्या ऑडिओवरतीच ऑब्जेक्शन आहे, कारण की देशामध्ये असं पहिल्यांदा घडलं की एखादा न्यायाधीश त्यांनी दिलेल्या निकालाचं स्पष्टीकरण द्यायला पत्रकार परिषदा घेतोय, असं यापूर्वी कधीच घडलं नव्हतं.
बर. हम्म
तुम्हाला जर तुमच्या दिलेल्या निकालावरती विश्वास आहे तर let them go the part in the superior court. Why you are interfering? Why you are giving an explanation about it? Whatever you wanted to give an explanation, तुम्हाला जे काही एक्सप्लेनेशन द्यायचं होतं ते तुम्ही ऑलरेडी तुमच्या ऑर्डरमध्ये दिलेलं आहे ना. मग आता पुन्हा बाहेर जाऊन पत्रकार परिषदांमध्ये बोलायची गरज काय?
हम्म
हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, काल ज्या गोष्टी दाखवल्या गेल्या त्या गोष्टी निवडणूक आयोगाची जी ऑलरेडी जी केस आमच्या विरोधात गेली होती,
गुरु, शिवसेनेनी सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे होतं. शिवसेनेनं अशी लोकांच्यासाठी पत्रकार परिषद घ्यायला नको होती.
हम्म नाही त्यांना मुद्दा, हां,
असं जर घडलं असतं तर जयेश वाणींना हा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
नाही त्यांना मुद्दा पूर्ण करू दे, मी तुमच्याकडे येतो.
काय होतं, भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांना लगेच उफाळायला होतं.
हम्म
माझं असं म्हणणं आहे की असं उफाळून जाऊ नका. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने निकाल आला त्या पद्धतीने त्या निकालाची समीक्षा करण्याचा अधिकार आणि हक्क या देशातल्या लोकांकडून काढून घेतलाय का राज्यघटनेने? म्हणजे मला जे जजमेंट आठवत आहे ते फली नरिमन पासूनचे अनेक जजमेंट मी सांगू शकतो की ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक निकालांनी सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आणि कुठल्याही न्यायालयाचा निकाल हा त्याची समीक्षा करण्याचा अधिकार या देशाच्या नागरिकांना दिलाय. मोदीजींच्या नव्या भारतामध्ये कदाचित जर तो काढून घेतला असेल तर मला माहित नाही. आम्ही जुन्या भारतात राहतोय अजूनही आणि त्या सर्वोच्च न्यायालयाच्या लोकशाहीच्या दिलेल्या अधिकाराचा वापर केलेला आहे. यात काहीच बेकायदेशीर नाहीये, काहीच चूक नाहीये. आचारसंहिता ही जजेससाठी असते, पक्षकारांसाठी नसते. ठीक आहे, आता ह्याच्यासाठी वकील व्हावं लागेल थोडंसं, पण मी आता या सगळ्या डिटेलमध्ये जात नाही. राहिला मुद्दा, आम्ही तिथे पुरावे सादर केले का? एक गोष्ट लक्षात घ्या, तारखा आणि साल जे आहेत त्याच्यामध्ये अनेकदा फेरफार केली जाते.
हम्म. हम्म.
2018 मध्ये आणि 2013 मध्ये अशा दोन गोष्टी घडलेल्या आहेत. 2012 मध्ये वंदनीय बाळासाहेबांचा मृत्यू झाल्यानंतर 2013 मध्ये एक कार्यकारिणी झाली, ज्याला स्वतः नार्वेकर साहेब हजर होते असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि नार्वेकर साहेबांचं असं म्हणणं आहे की तो कुठला आहे, काय आहे, मला आठवत नाही.
नाही नाही जयेश वाणीजी, आपण या सगळ्या तपशिलामध्ये नको, नाही नाही आपण या सगळ्या तपशिलामध्ये नको जाऊया.
ऐका ना, आता ऐकून घ्या ना. मग तुम्हाला तपशीलच तर पाहिजे होता, तुम्हाला तपशीलच तर पाहिजे होता.
थेट मुद्दा हा आहे जो नार्वेकरांनी सुद्धा काल उपस्थित केलेला आहे. ते असं म्हणाले की निवडणूक आयोगासोबत पत्रव्यवहार तर झाला, पण मग घटना दुरुस्तीचा मसुदा जो आहे तो दिला गेला किंवा नाही याच्यावरती आता बोलायला हवंय.
अहो तेच तर सांगतोय ना मी.
हां.
मग 13ला जे झालं ते निवडणूक आयोगाला दिलं, म्हणून तर निवडणूक आयोगाने अनेक पत्र उद्धव ठाकरेंना पक्षाध्यक्ष म्हणून पाठवलीत ना.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती निवडणुकीची आयोगाची पत्र तुम्ही नाही बघितलीत का? तेवढं एकच पत्र बघितलं सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या?
हम्म.
निवडणूक आयोगाला तो पत्रव्यवहार मिळाला, निवडणूक आयोगाने तो मान्य केला. आता निवडणूक आयोग मान्य करत नाहीये म्हणून तर निवडणूक आयोगाच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात आहोत ना. आता सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरती निकाल देणार आहे.
हम्म.
ही सगळी कागदपत्र सर्वोच्च न्यायालयासमोर दिली गेली आहेत म्हणून तर केस सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे ना. हा माझा चौथा मुद्दा.
हम्म.
माझा पाचवा मुद्दा, मला थोडंसं या मुद्द्यावरती बोलायला वेळ द्या.
हम्म.
काय झालं, बाळासाहेबांच्या नावाने सातत्याने हे सांगितलं जातं की मी काँग्रेस सोबत जाण्याऐवजी दुकान बंद करेल.
हो.
अरे बाळासाहेबांनी तर हे पण म्हटलं होतं ना की मी माझी शिवसेना कमळाबाईची पालखी उचलण्यासाठी काढलेली नाहीये.
हम्म.
दुसरा हा सगळ्यात महत्वाचा राजकीय मुद्दा, आम्ही विश्वासघात केला आणि बिहारमध्ये काय केलं होतं मग?
नाही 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 आपण नाही नाही जयेश वाणीजी, तुमचा
ऐका ऐका, असं नाही, मग तुम्ही भाजपवाल्यांना बोलू देता असा जर आरोप मी तुमच्यावरती केला तर सर तुम्ही त्यांना राजकीय बोलायला संधी देताय, ते चालतं का?
हां
ठीक आहे, मी नाही बोलत राजकीय, चला त्यांचं एकट्याचं राजकीय ऐकून घ्या.
नाही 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 अजित चव्हाणजी, तुमचा मुद्दा ठेवा.
असं नाही चालणार ना सर, असं नाही चालणार. त्यांनी केलं की नाही केलं राजकीय आरोप? मग त्या राजकीय आरोपांना आम्ही उत्तरं नाही द्यायची.
मुद्द्यावर बोला हो वाणीजी, मुद्द्यावर बोला.
नाही, मुळात मुद्दा असा आहे की जयेश
अहो मुद्द्यावरतीच सांगतोय,
हम्म.
वाणींचं चिडणं स्वाभाविक आहे, ते आपण समजू शकतो.
माझ्यापेक्षा बेटर मुद्दे नाही मांडले मी. 1 2 3 4 करून मुद्दे मांडले, चला उत्तर द्या.
पण महाराष्ट्रामध्ये एक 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 थोडं वकील साहेब, आपण न्यायालयीन कामकाज, लवादाचं कामकाज, अर्धन्यायिक अधिकार कुणाला असतात? आपण विधिज्ञ आहात, माझी अपेक्षा आहे आपल्याला त्याबद्दल अधिक माहिती असेल.
कोणाला असतात सर सांगा. नाही नाही, हा कोणाला असतात सांगा ना सर, सांगा ना.
जसे अधिकार आपल्याला आहेत तसेच आचारसंहिता ही न्यायाधीशांवर असते.
नाही लवादाला मग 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 बरं, ओके ओके, मग मग अगदी बरोबर, अगदी बरोबर.
महोदय, कॉलेजियम त्यांची निवड जेव्हा करतो तेव्हा त्यांना काहीतरी आचारसंहिता असतात. अर्धन्यायिक लवादाच्या समोर त्या लवादाला तिथं स्पेसिफिक काय अधिकार आहेत, वकील साहेब आपल्याला हे माहिती असायला हवं.
यांना नसतात, यांना नसतात. नाही नाही, असं नसतात असं तुमचं म्हणणं आहे, नसतात असं तुमचं म्हणणं आहे.
मूळ मुद्द्यावरती आपण येतो. मुद्दा हा आहे गुरु, मुद्दा असा आहे, मुद्दा याच्यामध्ये असा आहे की तुमचे लोक तुम्हाला सांभाळता आले नाही, तुमच्या लोकांना तुम्ही विचाराच्या विरोधात नेतृत्व वागताय हे सहन झालं नाही आणि म्हणून ते लोक तुम्हाला सोडून गेले.
अर्धन्यायिक लवादाला, अर्धन्यायिक क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीला कुठल्याही आचारसंहिता नसतं असं तुमचं म्हणणं आहे का? नाही नाही, आपण एक एक प्रश्न आता बघा, आता अँकरनी मध्यस्थी करायला पाहिजे. आता त्या वाक्याचा अर्थ घ्या, आता त्या वाक्याचा अर्थ घ्या, आता या वाक्याचा अर्थ घ्या, आता या वाक्याचा अर्थ घ्या. अर्धन्यायिक क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीला आचारसंहिता नसते असं तुमचं म्हणणं आहे का अजित चव्हाण?
मुळाशी अहो वकील साहेब, असा आहे, तुम्ही कसे, तुम्ही वकील आहात, आम्हालाही आनंद आहे, माझा मित्र विधिज्ञ आहे, मला बरं वाटतं खूप.
नाही नाही, कसं आहे, हो किंवा नाही एवढाच प्रश्न आहे, कसं का असेना.
पण मुद्दा असा आहे की काय झालंय माहितीये का, आता याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची चिडचिड होणं स्वाभाविक आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, अहो साधं उद्धव ठाकरेंचे सल्लागार काय करत होते त्यावेळेला, घडलं सगळं हे, त्याला राजीनामा देऊन बसले.
अहो मलाही आनंद होतो तुम्ही प्रवक्ते असल्याचा. मुद्दा आपण आपल्या पक्षांची बाजू मांडतोय. माझं म्हणणं एवढंच आहे अजितराव, मी तुम्हाला तेच म्हणतोय, अर्धन्यायिक, माझं म्हणणं एवढेच आहे, अर्धन्यायिक क्वाशी ज्युडिशियल अथॉरिटीला आचारसंहिता नसते का?
हळहळलात ना नंतर कसं आहे, थोडं ऐकून घेत चला. हेच लोकांना शिवसैनिक पोचत नव्हते, लोक जात नव्हते, कुठलाही संपर्क नेतृत्वाशी होत नव्हता, नेतृत्व घरी बसलेलं होतं जयेश वाणी साहेब, म्हणून शिवसैनिकांचा हा उद्रेक झाला.
मग तसं म्हटलं तर आता कंझ्युमर फोरम, जेवढे कंझ्युमर फोरम आहेत त्या कंझ्युमर फोरमच्या प्रत्येक अर्धन्यायिक अधिकार असणाऱ्या क्वाशी ज्युडिशियल अथॉरिटीनी, ऐका ना सर, बघा आता पुन्हा राजकीय बोलणार, आता मी राजकीयला उत्तर देऊ, आता राजकीयाला राजकीय उत्तर देतो.
आपण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात त्या दिवशी भारतीय जनता पक्षाला नैतिकतेचे डोस पाजण्याचा अधिकार जयेश वाणी साहेब उबाठाचा संपलेला आहे.
आता मला एक गोष्ट सांगा, बिहारमध्ये तुम्ही जे केलं, बिहारमध्ये नितीश कुमार आणि लालू
मुळात अहो
नाही नाही, जयेश
यादव एकाच पॉलिसीवर तुम्ही
बिहार आणि उत्तर प्रदेशचा
वाणीजी आणि अजित
तिथे जे
बिहार उत्तर
चव्हाणजी,
केलं ते का होतं?
प्रदेशची उदाहरणं देऊ नका.
आपण थोडंसं या मुद्द्यावरती याच्यासाठी थांबूया. आपल्यासोबत अरुण सावंत सुद्धा आहेत, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत. निवडणूक आयोगावरती केस करायला हवी, पण उद्धव ठाकरे असं सुद्धा या सगळ्यामध्ये म्हणाले होते. आणि सोबतच जेव्हा आपण काही आक्षेपाचे मुद्दे विचारात घेतोय तेव्हा 2013 नंतर ज्या काही युत्या केल्या गेल्या, जे काही एबी फॉर्म वाटले गेले, नेतेपदी Eknath Shinde यांची निवड केली गेली, या सगळ्या गोष्टी सुद्धा मग बेकायदेशीर ठरतात का, असा प्रश्न या निमित्तानं तुम्हाला विचारावा असं वाटतोय. अरुण सावंतजी.
नाही पहा, या प्रश्नाचं उत्तर माझ्या मते माझ्यापेक्षा कोर्ट जास्त देईल, त्याच्यात मी पडू इच्छित नाही. मी मात्र एक गोष्ट सांगेन की मगाशी आदरणीय प्रसन्न जोशी जे म्हणाले की जो मूळ मुद्दा आहे त्या मूळ मुद्द्यावर जर तिन्ही प्रवक्त्यांनी बोललं तर ते जास्त उत्तम होईल. सुप्रीम कोर्टाने जे गाईडलाईन, 3 गाईडलाईन घालून दिले होते त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की हे जे 3 गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईन वरती त्याचा अभ्यास करून त्याला धरून आदरणीय जज साहेब जे आहेत लवादाचे नार्वेकरजी, त्यांनी पुढील निर्णय द्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, तो आमचा अधिकार नाही. आता त्याच्यानंतर लवादाच्या अध्यक्षांनी जो नियम दिला त्यात महत्वाची गोष्ट ही होती सुप्रीम कोर्टाने सांगितलेली.
हे वाक्य पुन्हा बोला, हे वाक्य पुन्हा बोला.
एक मिनिट,
माझी विनंती अशी आहे, प्रवक्ते महोदयांना माझी विनंती आहे की हे वाक्य पुन्हा बोला की न्यायालयाने असं म्हटलं की आमचा अधिकार नाही आहे.
कोण बोलतंय? नाही, एक मिनिट, एक मिनिट हो. तुम्ही वाणीजी, तुम्ही एक मिनिट, तुम्ही आवाज बंद करा ना, तुमचा आवाज बंद करा.
हे वाक्य पुन्हा बोला, एवढीच विनंती आहे माझी. पुन्हा फक्त हात जोडून नम्र विनंती आहे, फक्त हे वाक्य पुन्हा म्हणा की यांना फक्त एवढंच पुन्हा म्हणावं की सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं आहे.
गुरु, हे जे कोण आहेत त्यांना आवाज बंद करायला सांगा त्यांचा.
म्हणा म्हणा पुन्हा म्हणा, म्हणा पुन्हा.
मी म्हणतो ना, तुमचा तोंड बंद झालं तर मी बोलणार ना. मी परत सांगतो, ऐका, तुम्ही जनतेला हे भासवण्याचा प्रयत्न करत आहात की शिवसेना उबाठाचे जे कोणी प्रवक्ते ते महाज्ञानी आहेत, बाकी सगळे मूर्ख लोक आलेत तुमच्या समोर.
बरं बरं बोला.
सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दात हे सांगितलं होतं लवादाच्या अध्यक्षांना की लेजिस्लेचर मेजॉरिटी ज्यांच्याकडे असेल त्या गोष्टीचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे आणि त्यानुसार लेजिस्लेचर मेजॉरिटी जी आहे ती, ऐका हो, मध्ये
हा, अहो ट्रिपल टेस्ट मधली तिसरी टेस्ट
अगदी
बोलू नका
आहे हो.
अगदी अगदी शेवटच्या, अगदी चर्चा
तुम्ही.
अहो ट्रिपल टेस्टच्या ही सगळ्यात
सुरू राहील कारण संघर्ष सुरू आहे. अगदी शेवटच्या कमेंटसाठी
नाही, हे
शेवटची टेस्ट आहे.
मी प्रसन्न जोशी यांच्याकडे जातोय.
वाणी जे आहेत या वाणींना डिबेट कसं करायचं हेच माहित नाहीये.
प्रसन्न सर, अगदी शेवटची कमेंट.
बरं साहेब, धन्यवाद, आभारी आहे.
सुप्रीम कोर्टाने जे 3 गाईडलाईन्स घालून दिले
अगदी अगदी शेवटची कमेंट.
गुरु, मला जेवढ्या
त्यानुसार तुमचा
हां.
मी
आवाज
सेकंद मिळतात मी
पाणिनी
बंद करा
पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला
जिंकलो बरं का,
वाणीजी,
आपल्या
मी पाणिनी
तुमचा आवाज
त्या सगळ्या गेस्टना
जिंकलो.
बंद करा.
हा प्रश्न विचारला पाहिजे,
हां.
हा.
जयेश वाणींना विचारलं पाहिजे की तुम्हाला निवडणूक आयोगाकडनं आलेला करस्पॉन्डन्स नव्हे, कारण तो इनआउटमध्ये तिकडची माणसं पाठवत असतात, निवडणूक आयोगाच्या अधिकृत डॉक्युमेंटमध्ये हे सगळे जे काही दुरुस्ती आहेत त्या आल्या होत्या का?
अगदी बरोबर.
तसं असेल तर शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय भक्कम असेल आणि निवडणूक आयोगावरती कारवाई कदाचित कोर्टाला करावी लागेल. हा पहिला प्रश्न वाणींना. आणि दुसरा प्रश्न जो आपण परत परत विचारला पाहिजे तो शिवसेनेच्या प्रवक्त्यांना आणि भाजपला की बहुमत विधिमंडळाचं की संघटनेचं? माझ्या माहितीनुसार सुप्रीम कोर्टाने संघटनेचं बहुमत हे मार्गदर्शक तत्व दिलं असताना विधिमंडळाचं एक मेजॉरिटी मानण्यात आली, ते बरोबर आहे की चूक, याच्यावरती आपण कायम राहायला पाहिजे.
अर्थात पण आपण हे प्रश्न पण मांडले, पण या प्रश्नावरती काही थेटपणे उत्तरं मिळताना दिसत नाहीत. अगदी शेवटाकडे आपण आलेलो आहेत. शिवसेनेतल्या घटनेमागचं सत्य सामान्य शिवसैनिकांच्या, शिवसेनेच्या मतदारांच्या समोर येईल तेव्हा येईल, पण सामान्य शिवसैनिकांनी आणि मतदारांनी शिवसेनेमध्ये घडलेला हा सगळा घटनाक्रम पाहिलेला आहे. त्यामुळे त्या जनतेच्या न्यायालयामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं न्यायासाठी म्हणून हे दोन्ही गट जाणार आहेत तेव्हा नेमकं काय होतं हे बघणं हे जास्त रंजक असेल. आज चर्चेच्या धोरणामध्ये आपण इथंच थांबतोय. सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला त्यासाठी आभार. पाहत राहा pudhari news.